येवल्यात सर्वांच्याच पतंग आमच्या असून सर्वांच्याच पतंग उंच जात आहे. आमची देखील पतंग उंच जाणार असून ज्यांच्या पतंग कापायच्या आहे त्या राजकारणाच्या वेळेला बघू. कोणाकोणाच्या पतंग उडवायला येतील त्यांच्या पतंग आम्ही कापू, असे मंत्री छगन भुजबळ आज येवल्यातील 3 दिवसीय पतंग उत्सवाला हजेरी लावली असताना यावेळी ते बोलत होते. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी पतंगबाजीचा आनंद येवलेकरांसोबत देखील लुटला.
असं आहे ना की आता हे पतंग उडवणारे सगळे जे आहेत ना, आमचीच माणसं आहेत. त्याच्यामुळे आता कोणाचे पतंग कापणार? सगळ्यांच्याच पतंग ज्या जास्तीत जास्त वरती न्यायचे आहेत, सगळ्यांच्या पतंग वरती जाते, त्याच्यावर माझी पण पतंग वरती जाणार आहेत. बाकी जे आहेत ज्यांच्या पतंग कापायचे ते राजकारणाच्या निवडणुकीच्या वेळेला बघू कोणाकोणाचे जे पतंग उडवायला येतील काय त्यांच्या कापू. सगळ्यांचे सहकार्य, सर्व पक्षांचे सहकार्य ते.
भुजबळांची पतंग आम्हीच कापू असं त्यांनी वक्तव्य केलं.
हो हो चालेल. आता त्यांनी दोन वेळा का, मला वाटतं दोन वेळा उभे राहिले का ते आमच्या विरुद्ध?
दोन, एक वेळा, एक वेळा.
हां, एक वेळा तुम्ही राहिलात उभा. आणखीन एक प्रत्येक वेळेला बाकीचे जे जे माझ्या विरुद्ध उभे राहिले त्यांच्याबरोबर तुम्ही सगळे प्रयत्न केले, पण अयशस्वी ठरला. परत प्रयत्न करा. काय बाकीचे तर प्रॉपर्टी विकतच चाललेला आहात तुम्ही, घेणारे पण या तुमच्या येवल्यामध्येच आहेत. हां, आणखीन काय करायचं तर करा. या राजकारणामध्ये राहा, उभे राहा म्हणा, तुम्हीच उभे राहा म्हणा. मी तर त्यांना आणखी चॅलेंज करतो, तुम्ही उभे राहा.
लग्न व इतर समारंभाच्या फोटोग्राफीकरिता संपर्क करा आचल फोटो स्टुडिओ व व्हिडिओ शूटिंग. संपर्क संतोष बटाव, बुंदेलपुरा, येवला. Mobile number 9850576769. Saijyoti मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.